काशिमीरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत डेल्टा लाईनच्या पाठीमागे असणाऱ्या म्हाडा इमारतीत 31 डिसेंबरच्या रात्री गाणी वाजवण्यावरून दोन गटात मारामारी झाली होती. आपल्या आवडीची गाणी वाजवू देत नसल्याने हा वाद झाला होता. त्यानंतर त्यांच्यात तुफान मारामारी सुरू झाली. लाकडी बांबू व दांडक्याने मारहाण करण्यात आली होती. यात दोन्ही गटातील एक एक जण असे दोन जण जखमी झाले असून एकाची अवस्था गंभीर असल्याचे सांगितले जात होते. मात्र आज सकाळी मुंबईच्या केईएम रुग्णालयात उपचारादरम्यान राजा परिहार वयवर्ष 24 या तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणात काशिमीरा पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतले असून इतर पाच जणांचा शोध सुरू आहे.
सर, 31च्या रात्री एका सोसायटीमध्ये वाद झाला गाणी वाजवल्यावरून आणि त्याच्यावर काही जखमी आहेत असं काय?
हो, काशिमीरा पोलीस स्टेशन हद्दीतील डेल्टा गार्डन येथील म्हाडा कॉलनीमध्ये दोन मुलांमध्ये एक डीजेच्या गाण्या वाजवण्यावरून वाद झाला होता. त्यावरून तिथे थोड्या मारामारी झाली आणि त्यात दोन इसम जखमी आहेत. दोघांवरही उपचार चालू आहे.
सर, या प्रकरणात कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे का काय?
सध्या दोन आरोपी आपण ताब्यात घेतले आहे आणि पुढील आरोपींचा शोध सुरू आहे.
सर, जे जखमी आहेत त्यांच्यावर उपचार कुठे चालू आहे आणि त्यांची परिस्थिती कशी आहे?
त्यातील एक जखमीवर केईएम हॉस्पिटलला उपचार चालू आहे आणि तो सध्या परिस्थिती त्याची गंभीर असल्याचे कळते आहे. दुसरा आरोपी त्याच्यावर उपचार सुरू असून तो आता डिस्चार्ज त्याला मिळेल अशी शक्यता आहे. व्यवस्थित आहे.
सर, दोन जे आरोपी तुम्ही ताब्यात घेतले त्यांची काय साधारणतः पार्श्वभूमी आहे, याबाबत काय माहिती?
त्याच्यात पार्श्वभूमी अजून काही निष्पन्न झाली नाही आहे. त्याबाबत तपास सुरू आहे.